रंग फेकला होता. त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट पाहायला मिळते. सध्या uddhav Thackeray shivaji park या परिसरात दाखल झाले. त्यांच्याकडून पाहणी केली जाते.
shiv sena प्रमुखांची सावली, महाराष्ट्राची
raj Thackeray यांनी सुद्धा काही वेळापूर्वी इथे येऊन या पुतळ्याची पाहणी केली होती आणि त्यानंतर आता uddhav Thackeray shivaji park दाखल झाले. meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर समाजकंटकांनी लाल रंग फेकला होता. त्यानंतर संतापाची लाट पाहायला मिळाली होती. सध्या uddhav Thackeray हे शिवाजी पार्कमध्ये दाखल झाले. त्यांच्याकडून पुतळ्याची पाहणी केली जाते. नेमक्या कशा पद्धतीनं हा लाल रंग टाकण्यात आला होता, खरं तर त्यानंतर शिवसैनिकांनी तातडीनं स्वच्छता केली होती. मात्र संताप एक प्रकारे पाहायला मिळतोय. लवकरात लवकर समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. सध्या uddhav Thackeray यांच्याकडून या पुतळ्याची पाहणी केली जाते. meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्यात आला होता. uddhav Thackeray सध्या पुतळ्याची पाहणी करतायत. नेमकं काय घडलं होतं हे सगळं ते समजावून घेतात. अज्ञात व्यक्तीने स्वर्गीय meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीनं रंग फेकला होता. शिवसैनिकांनी तो लाल रंग कपड्यानं पुसून काढला, स्वच्छता केली होती. त्यानंतर आता uddhav Thackeray त्या ठिकाणी दाखल झाले. नेमकं काय घडलं होतं हे ते सगळं पाहत आहेत. पुतळ्याची त्यांनी पाहणी केली. त्यामुळे आता uddhav Thackeray नेमकं काय बोलणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ठाकरे पक्षाच्या अनेक नेत्यांनी यावर तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. अशा पद्धतीची घटना घडणं हे चुकीचं आहे. यावर सरकारनं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली जाते. सध्या शिवाजी पार्कमध्ये uddhav Thackeray आलेले आहेत. त्यांनी पुतळ्याची पाहणी केली, नमस्कार केला. meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग कुणीतरी फेकला होता. दरम्यान या समाजकंटकांच्या विरोधात तातडीनं कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. त्यांच्यासोबत ठाकरे पक्षाचे इतरही नेते या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत. नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीनं रंग फेकण्यात आला होता, या सगळ्याची uddhav Thackeray सध्या माहिती करून घेत आहेत. मीनाताईंच्या पुतळ्याची सध्या पाहणी केली जाते. नेमकं काय घडलं होतं हे ते जाणून घेतात. त्यामुळे uddhav Thackeray आता कार्यकर्त्यांशी काय बोलणार, त्यांना नेमकं काय आवाहन करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. शिवाजी पार्कमध्ये सध्या uddhav Thackeray दाखल झालेले आहेत. meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर अज्ञातांनी, समाजकंटकांनी लाल रंग फेकला होता आणि त्यानंतर सध्या राज्यभरातले शिवसैनिक संतापल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भात आपण अधिकचे तपशील जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, शिवाजी पार्कमध्ये uddhav Thackeray सध्या आलेले आहेत, त्यांनी पुतळ्याची पाहणी केलेली आहे. सध्या नेमकं तिथं काय घडतंय?
नक्कीच कल्याणी, meenatai Thackeray यांच्या पुतळ्याजवळ एका अज्ञाताकडून लाल रंग फेकल्याची घटना घडलेली होती आणि त्यानंतर जे महत्वाचे नेते आहेत ठाकरे गटाचे, सोबतच मनसेचे जे सगळे नेते आता uddhav Thackeray पुतळ्याची पाहणी केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधण्यासाठी.
आता uddhav Thackeray काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण meenatai Thackeray यांच्या पुतळ्याबाबत अशा पद्धतीचं दुष्कृत्य करण्यात आलंय. त्यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्यात आला होता. आता uddhav Thackeray काय बोलतील, कार्यकर्त्यांना काय आवाहन करतील, पोलिसांना काही सूचना देतील का, सरकारवर काही टीका टिप्पणी करतील का, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं आहे. काही क्षणात आता uddhav Thackeray माध्यमांशी संवाद साधतील. पुतळ्यावर लाल रंग टाकल्यानंतर शिवसैनिकांनी तातडीनं स्वच्छता केली होती, मात्र त्याचे पडसाद राज्यभर पाहायला मिळाले, कारण राज्यभरातील शिवसैनिक सध्या संतापल्याचं चित्र पाहायला मिळतं.
जरा सगळे शांत झाले तर मी बोलू शकतो.
राज ठाकरेंनी काही वेळापूर्वी पुतळ्याची पाहणी केली होती. uddhav Thackeray आता shivaji park परिसरात दाखल झाले, त्यांनी सुद्धा पुतळ्याची पाहणी केलेली आहे. त्यामुळे आता uddhav Thackeray काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष आहे.
हा हा आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात.
उद्धवजी, हा सगळा जो प्रकार घडलेला आहे,
एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहे.
आहे नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू, बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
उद्धवजी, 18 वर्षापूर्वी असा प्रकार, उद्धवजी, 18 वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
अरे एकाने कोणतरी बोला.
18 वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
पुन्हा नाही म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना त्यावेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहेत, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
ऑइल पेंट आहे केलेला आहे का?
घटना थोड़ा सा हिंदी, कितनी दुख की बात है सर, कितनी बड़ी दुख की बात है ये जो घटना.
जरा
उद्धव सर, हिंदी में थोड़ा सा, हिंदी में, हिंदी में.
बोलतायत, हिंदी में बोल रहे हैं.
हाँ, प्लीज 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 बोलने दीजिए सर को. बोलो बोलो सर.
ए थांबा. हा सर, सर बोल.
उद्धव जी, जी. अरे थांब ना सर.
हा हा ए ए.
उद्धव सर, बोलिए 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 सर, बोलिए सर, बोलिए जी. घटना को लेके जी, बोलिए सर, घटना को लेके सर, कितनी भयानक घटना है क्योंकि यहाँ
ये इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना नहीं होगा, इसके पीछे कौन है ये तो ढूंढना ही होगा. और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म के व्यक्ति इसके पीछे हो सकती है. नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा. और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज महाराष्ट्र में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश होगी.
सर, क्या पूरा महाराष्ट्र का माहौल खराब करने की कोशिश कर रहा है सर?
उद्धवजी, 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 तुम्हाला असं वाटतं? उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी.
तर uddhav Thackeray यावेळी बोलत होते. महाराष्ट्र पेटवण्याचं हे कृत्य असू शकतं असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान कार्यकर्त्यांना त्यांनी शांततेचं आवाहन केलंय. या प्रकारामध्ये कोण याचा शोध घ्यावाच लागेल. पोलिसांनी या प्रकरणाचा लवकरात लवकर शोध लावावा असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्र पेटवण्याचं हे कृत्य असू शकतं असं uddhav Thackeray यांनी म्हटलंय. दरम्यान कार्यकर्त्यांना मात्र त्यांनी शांतता